शेतकरी बांधवांनो, हा आहे तिसऱ्या वर्षीचा खोडवा आणि खोडव्यामध्ये पोंगेमर जर बघितली तर बघा इथं हा पोंगा मेलेला आहे, हो का, हा पोंगा मेलेला आहे, हा पोंगा इथं हा मेलेला आहे, हो का, हा पोंगा इथं मेलेला आहे, हा पोंगा मेलेला आहे. म्हणजे पोंगे जर मोर बघितले एक दोन तीन चार पाच सहा सात, हो का, ही आठ, त्याच्यानंतर हो का हे नऊ, त्याच्यानंतर हे दहा अकरा बारा, हो का हा अख्खा तेरा, हो का हे चौदा पंधरा सोळा, म्हणजे एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पोंगेमर झालेली आहे. डेड हार्ट झाला आहे आणि हा डेड हार्ट झाल्याच्या नंतर आपलं काही ऊस इथं येणार नाहीत. आम्ही आता एवढे काढलेले हे सगळे ह्याच्यात प्रत्येक ह्याच्यामध्ये जर बघितलं काढून तर आळ्या येतात, दोन प्रकारच्या आळ्या ह्याच्यामध्ये दिसायला येतात. एक आहे लवकर येणारी खोडकीड जी आहे ते ती एक म्हणजे पांढऱ्या रंगाची आळी आणि त्याच्यावर टिपके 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 थोडेसे विटकरी काळसर असे, आणि दुसरी आहे ह्याच्यामध्ये तुमचं पिंक स्टेम बोरर जे आहे ते गावामध्ये हे बऱ्याच ठिकाणी येते, पॉलिफायर पेस्ट आहे. तर ह्याच्यामुळं एवढं आउटब्रेक मोठा झाल्यामुळे इथं प्रॉब्लेम झालेला आहे. तर ह्याचं व्यवस्थापन करण्याच्या संबंधितांना सांगितलेलं आहे. तर तात्काळ थोडंसं सर्वांनी दखल घेऊन आपण सुद्धा.